शेतकरी बंधू, आजचं जे 22/6चं लोडिंग चाललेलं आहे, 22/6/2014चं, हे 2 वर्षाचं सफेद चंदन, रोपाची उंची 3-3.5 फूट आणि त्यामध्ये 3 किलोची बॅग येत्या. होस्ट लावलेला प्लांट बघू शकतो आपण. आता ही जी रोपं आहेत, सफेद चंदन म्हटलं तर याला श्वेतचंदन म्हणतात, पांढरे चंदन म्हणतात. ह्याला परोपजीवी झाड असल्यामुळे बाजूला आपल्याला 5 फुटावरती मिल्याडोबे असेल, महोगणी असेल, त्याचबरोबर कडुलिंब असेल, अशी सर्व प्रकारची झाडं लावावी लागतात, जेणेकरून या झाडाची जी मुळी असते त्या मुळीवरती दुसऱ्या झाडाच्या मुळीवरती झाड जगतं. परोपजीवी असल्यामुळे दुसऱ्या झाडाशी याचा संपर्क येतो. हे स्वतःचं अन्न स्वतः बनवत नाही, त्यासाठी आपल्याला होस्ट म्हणून बाजूला झाड लावावं लागतं. आता आपण व्हिडिओमध्ये बघू शकतो, रोपाच्या बाजूला पिशवीमध्ये लाल माठ म्हणजे लाल मेहंदी ही अशा प्रकारची लावलेली असते. कारण हे झाड ज्यावेळी जमिनीत लागतं त्यावेळी आपण तूर, मका हे 2-2 4-4 दाणे टाकून हे रोप लावू शकतो. कारण ह्या झाडाला दुसऱ्या झाडाच्या मुळीवरतीच हे झाड अवलंबून असतं. बऱ्याच शेतकरी बंधूंनी चंदनाच्या लागवडी केलेल्या आहेत. त्यांनी होस्ट देताना महोगणी असेल, मिल्याडोबे असेल, कडुलिंब असेल अशी झाडं लावायची आहेत, ज्याच्यापासून आपल्याला ह्या झाडाला 7 वर्षापर्यंत होस्ट म्हणून म्हणजे दुसऱ्या झाडाच्या मुळीवरती झाड डेव्हलप होईल. त्यानंतर आपण मधलं झाड 7 वर्षानंतर कट करायचं आणि त्यानंतर त्याला आपण पुढील 5 वर्षासाठी ज्यावेळी होस्ट काढल्यानंतर हे झाड स्वतः वाढायला चालू होतं आणि 7 वर्षानंतर ह्या झाडाचं पाणी बंद करायचं. कारण ह्याच्यामध्ये गाभा तयार होण्यासाठी त्या झाडाला आपल्याला पाण्याचा ताण दिल्यानंतरच गाभा तयार होतो. पहिली 7 वर्षे ज्यावेळी पाणी देतो आपण त्यावेळी झाड झपाट्यानं वाढत असतं. तर असे व्हिडिओ पाहण्यासाठी शेतकरी बंधूंनी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आपल्याकडे सफेद चंदनाबरोबर रक्तचंदन हे सर्व मिळत असतं. आजची गाडी मोहोळ सोलापूरसाठी लोडिंग चालू आहे. आता ही शेतकरी बंधूंच्या इथं रोपं दिल्यानंतर जी वातावरणात गेल्यानंतर पानगळ होणार आणि नवीन फुटवा चालू होणार. बघू शकतो आपण खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आपली. 5 वर्षापर्यंत आपल्याकडे सर्व तयार झाडे मिळतात. आता हे अशा प्रकारचं लाल माठ जे वाढत आहे त्यामुळे या झाडाची फास्ट वाढ होत्या. मॅडम, त्या शेंडा गेला आहे, बघू शकतोय. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आजचा व्हिडिओ मोठा असेल त्यासाठी शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, कारण गाडीमध्ये बराच माल लोडिंग होणार आहे आणि प्रत्येक स्टेपमध्ये आपल्याला झाडं पाहता येणार आहेत. आता जे जे झाड पाहतोय आपण 2 वर्षाचं सफेद चंदन, 3 किलोच्या बॅगमधील, उंची 3-3.5 फूट.